शिंदेवाडी ओढ्याजवळ विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या बसला समोरून ट्रॅक्टरने धडक दिल्याने बस पलटी, बस चालक, विद्यार्थी आणि प्रवासी जखमी. मिरज ते मदभावी या बसचा विद्यार्थी आणि प्रवासी घेऊन जात असताना समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरने धडक दिल्याने बस पलटी होऊन अपघात झाल्याची घटना घडली आहे. मिरज ते मदभावी ही मिरज आगाराची बस आज शिंदेवाडी गावाशेजारील ओढ्याजवळ प्रवासी उतरण्यासाठी थांबली होती आणि यावेळी समोरून येणाऱ्या भरधाव ट्रॅक्टरने धडक दिल्याने बस पलटी झाली आणि यावेळी बसमध्ये चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी आणि प्रवासी होते. ट्रॅक्टरने बसला जोरदार धडक दिल्याने बस रस्त्यावरून बाजूला जाऊन पलटी झाली आणि यावेळी रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी तात्काळ बसमधील विद्यार्थी आणि प्रवाशांना बाहेर काढून खाजगी आणि इतर रुग्णालयामध्ये दाखल केलं आहे. बस चालक अकबर नूर मोहम्मद मुलानी राहणार सोनी हे पण या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत. त्यांना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. या अपघातात धडक देणाऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉली ही पलटी झालेली आहे. या अपघातामध्ये नेमका जखमींचा आकडा अद्याप स्पष्ट झालेला नाही. मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.